नमस्कार. आज आपण जिवंतिका या व्रताविषयी आणि त्या देवतेविषयी जाणून घेणार आहोत. दीप अमावस्येला आपण ज्या प्रतिमेची स्थापना केलेली आहे तर त्या प्रतिमेमध्ये जिवंतिका जी आहे ह्या हे जिवंतिकेचं चित्र त्या ठिकाणी आहे, तर त्याचं पूजन आपल्याला महिनाभर करणं आहे. जिवंतिका याच्या व्रताला प्रारंभ कधीपासून झाला किंवा त्याला देवतेचं स्वरूप कसं आलं? जिवंतिकेचं नामाचा अपभ्रंश जो आहे हा काही जण त्याला जीवती असं म्हणतात, काही जण ज्योती पण म्हणतात. जसं उच्चारण त्यांचं असेल तर त्या पद्धतीने हे म्हणत असतात. तर आपल्याला जिवंतिका ही कोण आहे त्याच्यापूर्वी आपण आधी पूजनाचं बघूया. त्या प्रतिमेचं आपण पूजन हळद कुंकू गुलाल अक्षदा याच्याने नेहमीप्रमाणे आपल्याला पूजन करणं आहे. त्याचा धूप आहे, दीप आहे, सगळ्या गोष्टी त्याच्या करणं आहे. आणि त्याच्यानंतर दूध आणि साखर याचा naivedya दाखवायचा आहे आणि हा naivedya बालकांना, घरातल्या सगळ्यांना त्यानंतर द्यायचा आहे. आता हे जे vrat आहे किंवा हे जे पूजन आहे हे महिनाभर करणं आहे. अमावस्येला, पुढच्या अमावस्या अमावस्येला म्हणजे श्रावण अमावस्येला त्याचं विसर्जन करण्याचे ग्रंथामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्याचं विसर्जन पूजन करून उत्तर पूजा त्याची करायची आणि विसर्जन करायचं म्हणजे तो जो त्याची जी प्रतिमा आहे ती पालथी करायची आहे. त्या दिवशी पालथी करायची आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आणि तिचं विसर्जन करा करायचं करण्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर ही जिवंतिका हे vrat का करायचं तर बालकांच्या दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्य बालकांना मिळावं त्यासाठी त्यांचं आरोग्य किंवा त्यांचं मन विखुरलेलं असेल तर ते मन एकत्रित व्हावं, चंचल मन जे आहे ते स्थिर होण्यासाठी आणि हे पूजन आपल्याला करणं आहे. म्हणजे आपल्या बालकांसाठी, मुलांसाठी. मग त्याच्यामध्ये मुलांसाठी म्हणजे असं काही नाही किंवा बालक आहे, छोटेसे मुलं आहे, आपण पाळण्यात झोपतील असे आहे किंवा खेळते मुलं आहे किंवा मोठे झालेले आहेत असं काही नाही. कुठलं म्हणजे आपल्या अपत्यासाठी हे vrat करणं आहे. ज्याप्रमाणे दिव्याचं पूजन आपण करतो तर त्यासाठी त्याप्रमाणे हे जिवंतिकीचं सुद्धा त्या vrat आपण त्यासाठी करणं आहे आपल्याला.
आणि vrat जिवंतिकेचं पूजन करत असताना तुम्ही मंत्रविरहित जरी केलं तरी त्याला अडचण नाही. त्याचं फक्त जिवंतिकेचं नाव घ्यायचं आणि मी तुला हे अर्पण करतोय म्हणून या पद्धतीने आपण मनाशी म्हणायचंय. आणि ही आता ही जिवंतिका म्हणजे कोण, तर महाभारतामध्ये त्याचा उल्लेख आहे. तर मगध देशाचा जो राजा आहे बृहद्रथ नावाचा, याला दोन राण्या होत्या. दुःख हे होतं की त्यांना अपत्य नव्हतं. चंड कौशिक ऋषी त्यांच्याजवळ आपलं दुःख त्यांनी व्यक्त केलं आणि त्यांचं दुःख व्यक्त केल्यानंतर ऋषींचं कार्यच ते आहे की मनोकामना पूर्ण करणं, आशीर्वाद देणं. त्या पद्धतीने त्यांनी त्यांना एक प्रसाद दिला. प्रसाद हा आंब्याच्या फळाच्या स्वरूपात होता आणि त्यांना सांगितलं की हा जो प्रसाद आहे आपल्या अर्धांगीला हा प्रसाद द्या. त्यानंतर हे आपल्या राजमहालामध्ये आलेत आणि आपल्या दोन्ही राण्यांवर सारखं प्रेम असल्यामुळे किंवा समान आनंद आपल्याला मिळावा आणि म्हणून त्यांनी त्या आंब्याचे दोन भाग करताना ते उभे केले आणि उभे करून दोन्ही राण्यांना ते दिले. त्याप्रमाणे त्याचं फळ म्हणून योग्य अशा वेळेला आणि त्या प्रसूत होऊन त्यांना पुत्ररत्न झाले दोघांना. पण ते विचित्र होते. डावा भाग एका राणीला झाला आणि उजवा भाग जो आहे ते दुसऱ्या राणीला झाला, म्हणजे अर्धा अर्धा पूर्ण झालंच नाही. आणि मग हे पाहिल्यानंतर भयंकर दुःख यांना पुन्हा झालं आणि मग त्याच्यामध्ये ह्या दुःखामध्येच त्यांनी त्या दोन्ही अर्भकांना घेतलं आणि पुन्हा वनामध्ये टाकलं. वनामध्ये टाकल्यानंतर त्या ठिकाणी जरा नावाची यक्षिणी जी आहे ती त्या ठिकाणी आली आणि आल्यानंतर तिने बघितलं की हे असं आहे. तिने दोन्ही जे अर्भक आहे ते घेतले आणि तिच्या सांधण्याची जी कला आहे तिची किंवा तिच्या जो जी विद्या आहे तर त्याचा उपयोग तिने केला. दोघांना समोर धरलं आणि ते दोघं एकमेकांना पूर्ण कृती त्याची तयार झाली, पूर्ण अर्भक एक तयार झालं. आणि त्या बालकाला घेऊन राजा हा निर्वंश नको आणि त्याचा वंश हा त्याच्याकडे त्याचा वंशवृद्धी ही झाली पाहिजे आणि म्हणून तो हे जे अर्भक आहे हे अर्भक त्यांच्याकडे नेलं त्यांनी. ते नेल्यानंतर यांना खूप आनंद झाला आनंद झाला. नामकरण संस्कार आता त्याचा करायचा होता. ह्या जरा आणि त्याच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या त्या ठिकाणी आल्या, त्यांना बोलवलं त्या ठिकाणी, त्यांचा सन्मान केला, त्यांना नमस्कार केला, त्यांना काय जे काही अर्पण करायचं आहे त्यांच्या चरणी ते सगळं अर्पण केलं आणि नामकरण झालं. ह्या जरा नावाच्या यक्षिणीने तिला त्याची संधी केली, संधी करून त्याला पूर्ण केलं, म्हणून जरासंध असं नाव त्यांचं त्यांनी नामकरण केलं. आणि जरासंध नामकरण केल्यानंतर मग यांनी त्या ठिकाणी ह्या जराचा म्हणजे जिवंतिकेचा, जिवंतिका म्हणजे आयुष्य देणारी, आणि मग हिचं मंदिर त्या ठिकाणी बांधलं आणि मंदिर बांधल्यानंतर एक महिनाभर महोत्सव त्या ठिकाणी साजरा केला गेला. आणि मग तेव्हापासून प्रथा सुरू झाली आणि प्रत्येक माता भगिनी की आपली स्वतः ह्या कथेचा स्वतःशी संबंध जोडून ही परिस्थिती आपल्यावर आहे असं संबंध धरून की आपल्या मुलांना सुद्धा दीर्घ आयुष्य मिळावं आणि म्हणून या व्रताला हे व्रत हे परंपरेनुसार हे करू लागलेले आहेत.